काल मुंबई उच्च न्यायालयात आमदार राजन साळवी यांना एसीबी चौकशी प्रकरणी दिलासा मिळालेला आहे. या संदर्भात बोलताना त्यांनी पत्नी व मुलावरती दाखल झालेल्या गुन्ह्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे, तर न्यायदेवतेवरती विश्वास असल्याचे देखील यावेळी त्यांनी स्पष्ट केले आहे. पाहूयात काय म्हणाले आहेत राजन साळवी.
अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या असलेल्या संपूर्ण प्रॉपर्टीची चौकशी झाली. हा सर्व इतिहास तुमच्यासमोर निश्चितपणे आपण लोकांसमोर मांडलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की मी राजकारणामध्ये आहे, माझ्यावरती अशा तऱ्हेचे आरोप करणं, तिथून पुढे जाणं हा विषय मी समजू शकतो, पण दुर्दैवाने माझ्या पत्नीवरती, माझ्या मुलावरती ज्या पद्धतीने गुन्हा दाखल केला ही सर्व दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून त्या मंडळींना दिलासा मिळावा या दृष्टीने आम्ही खालच्या जिल्हा कोर्टात अर्ज केला होता. तिथे दुर्दैवाने तो अर्ज फेटाळला आणि त्याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टामध्ये आम्हाला काल दिलासा मिळाला. आमचा न्यायदेवतेवर विश्वास शंभर टक्के होता, आहे आणि राहणार आहे आणि आम्ही निर्दोष आहोत निश्चितपणे आम्हाला माहिती आहे, पुऱ्या जनतेला माहिती आहे, आम्हाला विश्वास आहे.